रात्रभर पाण्यात भिजून खा हे 10 पदार्थ, कधीच म्हातारे दिसणार नाही. खसखस, याच्यामध्ये थियामिन, फोलेट, पॅथोन्टिक ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये आहे. हे तुमचं शरीर सशक्त आणि नवीन पेशींना ऊर्जा देणारं करतं. यामध्ये उपलब्ध असलेल्या व्हिटॅमिन बीमुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढतं, ज्यामुळे तुमचं वजन नियंत्रणात राहतं. मंडळी, दुसरा पदार्थ आहे जवस, म्हणजेच आळशी याला आपण म्हणतो. याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड आहे, जे तुमचं कोलेस्ट्रॉल कमी करतं, तुमचं हृदयाचं आरोग्य अत्यंत चांगलं ठेवतं. त्याचबरोबर तुमचं वजन जर तुम्हाला कमी करायचं असेल तर सकाळी 2 चमचे ही आळशी रात्री भिजत ठेवलेली पाहिजे, सकाळी चावून चावून तुम्ही खा. पदार्थ क्रमांक 3 मनुके म्हणजेच किसमिस. याच्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे, भरपूर खनिज आहेत आणि ज्यामुळे तुम्हाला एक नवीन ऊर्जा मिळते आणि कॅन्सरच्या पेशी किंवा कॅन्सरच्या कोशिका हे वाढून देत नाही. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचे मनुके रोज आपण खाल्ले पाहिजे. फक्त भिजून ठेवा, तुमची त्वचा देखील आणि तेजस्वी आणि चमकदार होते. चौथा पदार्थ मेथीदाणे. याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायबर आहे, ज्यामुळे तुमच्या पचनाच्या पित्ताच्या समस्या दूर होतात. जर तुम्हाला मंडळी मूळव्याध असेल तर हे मेथीदाणे 3 चमचे रात्री भिजत ठेवा, सकाळी चावून चावून खा. हळूहळू तुमच्या मूळव्याधाच्या समस्या नष्ट होतील, तुम्हाला प्रोटीन देखील मिळणार आहे. ज्या व्यक्तींना मधुमेह आहे त्यांना तर हे वरदान आहे, त्यांची साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी. आणि मंडळी, महिला वर्गांच्या ज्या काही समस्या असतात त्या देखील याने निघून जातात, म्हणून मेथीदाणं खाणं अत्यंत गुणकारी आहे. पाचवा पदार्थ बदाम. रोज 4 बदाम रात्रभर भिजून ठेवून सकाळी तुम्ही जर ते खाल्ले, तुमचा बीपी नियंत्रणात राहतो, तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतं, याचबरोबर तुमच्या शरीराला एक चांगल्या प्रकारची एनर्जी जी आहे ते बदाम देत असतात. मॅग्नेशियम हे तुमचं शरीर सशक्त आणि स्फूर्तिदायी करतात. लहान मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी रोज 2 बदाम भिजून सकाळी उपाशीपोटी दुधाबरोबर जर तुम्ही दिले तर त्याचा चांगला फायदा तुम्हाला दिसून येणार आहे. सहावा पदार्थ आहे मूग. बघा, मोड आलेले मूग तर चांगलेच, पण रात्री तुम्ही फक्त भिजत जरी ठेवले आणि सकाळी जर ते खाल्ले तर यातील protein, vitamin B, magnesium, calcium तुमच्या शरीराला मजबूत करतात. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही पेशी आहेत त्या लवकर म्हाताऱ्या होत नाही आणि तुम्ही नेहमी तरुण दिसता. मुगामध्ये असणाऱ्या फायबर्समुळे तुमच्या पचनाच्या समस्या दूर होतात. त्याचबरोबर यात असणारे प्रोटीन तुमचं वजन नियंत्रणात ठेवतं, तुमचं बीपी देखील यामुळे कमी होतं, म्हणून हा पदार्थ अत्यंत महत्त्वाचा आहे. सातवा पदार्थ अक्रोड आहे, तुमच्यासाठी खूप फायद्याचा. मेमरी शार्प होते, कॅल्शियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन B12 याच्यामुळं दिवसभर तुमची ऊर्जा टिकून राहते, तुमच्या केसांच्या समस्या दूर होतात, तुमचे केस मुलायम, काळेभोर आणि तुमची त्वचा सुंदर आणि चमकदार दिसते. नियमित अक्रोड खाल्ल्यानं पचनक्रिया देखील व्यवस्थित होते, त्याचबरोबर तुमचा मेटाबॉलिझम वाढतो आणि त्यामुळे वजन तुमचं नियंत्रणात राहतं. ज्यांना वजनवाढीची समस्या आहे, लठ्ठपणा आहे, त्यांनी नक्की हा उपाय करा. आठवा पदार्थ अंजीर, खूपच फायद्याचा पदार्थ आहे. प्रतिकार शक्ती जर तुम्हाला वाढवायची असेल, तुम्हाला थकवा खूप येत असेल तर रात्रभर 3 अंजीर भिजत ठेवा, सकाळी ते खा, बघा तुम्हाला थकवा तुमचा निघून जाईल, तुमची प्रतिकारशक्ती वाढणार आहे, पचनाच्या समस्या तुमच्या निघून जाणार आहेत. नियमित अंजीर खाल्ल्यानं चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत, चेहरा तेजस्वी आणि चमकदार दिसतो. सोबतच तुमच्या पचनाच्या समस्या देखील दूर होतात. इतका हा प्रभावी पदार्थ आहे. आता नववा पदार्थ मंडळी मी तुम्हाला सांगणार आहे, ते आहेत काळे फुटाणे आणि गूळ. काळे फुटाणे आणि गूळ एकत्र खाण्यानं कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्न भरपूर प्रमाणात तुमच्या शरीराला मिळणार आहे. त्याचबरोबर काळ्या फुटाण्यातील प्रोटीन खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि त्यामुळं तुमचं वजन जर वाढीची समस्या असेल, तुम्हाला भूक जास्त लागत असेल तर हे काळे फुटाणे खायला सुरू करा. यामुळे तुमच्या शरीरामध्ये कॅलरीज कमी जातील, तुम्हाला भूक कमी लागेल आणि तुमचं वजन देखील कमी होणार आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये असणारे पौष्टिक तत्व, प्रोटीन तुमचं एनर्जी देखील टिकवून ठेवणार आहे. त्यामुळे काळे फुटाण्यांसोबत थोडासा गूळ घ्या, यामुळे तुम्हाला आयर्न देखील मिळणार आहे. दहावा पदार्थ आहे शेंगदाणा. मंडळी, गरिबांचा बदाम म्हणून शेंगदाण्याची ओळख आहे. यात देखील भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, कॅल्शियम, प्रोटीन उपलब्ध असतं. कच्चं खाण्यापेक्षा रात्रभर एक वाटी भिजवून ठेवा, सकाळी तुम्ही खा, बघा, लहान मुलांना द्या. याच्यामध्ये एनर्जीचा इतका मोठा सोर्स आहे की त्यामुळे तुमचं तारुण्य टिकून राहील, तुमची शक्ती टिकून राहणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेले 10 पदार्थ आलटून पालटून सेवन करत राहा. तुम्हाला खात्री देऊन सांगतो, अशा पद्धतीचा आहार घेतला तर तुम्ही लवकर म्हातारे होणार नाही, तुमचे केस पिकणार नाही, गळणार नाही, त्वचेवर सुरकुट्या देखील तुमच्या पडणार नाही, तुम्ही तेजस्वी दिसणार आहात. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around ayurved.